नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पुरी भाजी. एकदम टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आणि चमचमीत भाजी तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत. तर आता सुरुवातीला आपण काय केलं, इथं बटाटे आपण उकडून घेऊया. तुम्ही कुकरमध्ये पण उकडून घेऊ शकता, पण काय एक 20 मिनटात तर बटाटे 15-20 मिनटात आपले उकडून निघतात. आपण दुसरं साहित्य ते काढूच तर आपले बटाटे उकडून होतात. तर मी इथं 4 बटाटे उकडायला ठेवले, तोपर्यंत आपण आता पुऱ्या करून घेऊ. तर आता तुम्हाला किती पुऱ्या करायच्या त्या हिशोबाने पुऱ्या कणिक घेऊ शकता तुम्ही. तर आता मी इथं नाही वाटी आहे काय, वाटीच्या साईजनं आता तुम्हाला वाटीच्या प्रमाणात पण कळावं म्हणून 5 वाट्या कणिक घेतली. 5 वाटी कणकीसाठी ना मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. आणि चमच्यामध्ये म्हणसाल तर एक वाटी कणिक असली की एक पोहे खायच्या चमच्याने आपल्या 1 चमचा रवा घ्यायचा. एक प्रमाण तुम्हाला थोड्या प्रमाणात पण कळावं म्हणून सांगते. तर मीठ टाकले आता चवीनुसार थोडंसं आणि तेल ठेवले गरम करायला, कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहोत. तर आता 5 वाटे आपली कणिक होती म्हणून 5 चमचे तेल गरम करून त्या तेलाचं मोहन टाकणार आहे. आता मी याच्यात मला आता जास्त प्रमाणात पुऱ्या करायच्या आहेत त्या, म्हणून मी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही वाटीच्या ह्याच्यात घ्या. 1 वाटी कणिक असेल तर 1 चमचा तेल आणि 1 चमचा रवा टाका तुम्ही. तर त्या हिशोबात तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर आता आपण मीठ टाकलं, तेलाचं मोहन टाकलं, रवा टाकला. आता आपण ना पाणी घेऊन आता ह्याचा घट्ट गोळा मळायचा. तर आता ना एवढ्या 1 वाटी जर कणकीसाठी तुम्हाला ना अर्धी वाटी पाणी परफेक्ट प्रमाण होते. पाण्याचं पण प्रमाण सांगते तुम्हाला. आता मी 5 वाट्या कणिक होती तर मला 2.5 वाट्या पाणी लागलं, बरोबर 2.5 वाटी पाणी लागलं मला 5 वाटी कणकीसाठी. तर आता हे झाकून ठेवू आपण एक अर्धा तास ह्याला. पाणी मी घेतलेलं त्यातलं राहिले शिल्लक तेवढं बरोबर 2.5 वाट्या पाणी लागलं मला. तर आता हे आपण झाकून अर्धा तास ठेवू. आपलं बटाटे पण उकडलेत, थंड झाले तर थंड झालेच ते सोलून घेतले. आणि आता ते आपण दुसरं साहित्य आता भाजीसाठी काय काय घेतलं ते दाखवते. तर इथे ना एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो मी चॉपरमध्ये बारीक कट करून घेतलेला आहे चॉपरमध्ये. परत जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, मीठ, लसूण, अद्रक बारीक कट करून घेतलेला आहे. आपलं कट करून नाही, आपलं उकळत असा कुटून घेतलेला आहे. लाल तिखट घेतलेला आहे. परत कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे गरम मसाला, धने जिरे पूड आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. तर एवढं मसालेचं पण पाहत आता प्रमाण किती आहे ते मी अंदाजेच घेतले, तर चमच्याने काय मोजून घेतलेलं नाही. तर आता हे बटाटे ना असे तुकडे करायचे ना, असं हातानेच त्याला असं हे करायचं, असे सुरीने छोटे छोटे तुकडे नाहीत करायचे, असे हातानेच हे केलं ना म्हणजे ती भाजी मिळून आली होती. असं हातानेच त्याला चुरल्यावणी करायचं त्याला अशा प्रकारे बटाटं. आणि पाणी ना एक 1.5 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवर भाजीला टाकण्यासाठी आपल्याला. आणि एका शेगडीवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता पुरीबरोबर खाण्याची भाजी जी असते जरा तेल जास्तच राहतं, म्हणून थोडं तेल जरा जास्तच घेतलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालं की मोहरी टाकली.
मोहरी तडतडली की आता आपण जिरे टाकूया. आपले जिरे पण चांगले फुलले, तेल गरम झालं तर चांगलं. आता गॅस थोडा बारीक केला मी आणि लसण आणि अद्रक उकळत असं ओबडधोबड मी कुटलेलं आहे, ते लसण अद्रक टाकलं. आणि चॉपरमध्ये बारीक कट करून घेतलेला आहे कांदा आणि टोमॅटो, तो कांदा टोमॅटो टाकला. आधी सुरुवातीला कांदाच टाकायचा, फक्त टोमॅटो नंतर टाकायचा, कारण कांदा मऊ व्हायला टोमॅटोपेक्षा जास्त वेळ लागतो, म्हणून सुरुवातीला कांदा टाकायचा. कांदा टाकला की गॅस मोठा करायचा, म्हणजे मोठ्या गॅसवर कांदा लवकर मऊ होतो. आपल्याला लाल करायचा नाही, फक्त मऊ करायचा आहे. तर आता ना याच्यात मीठ टाकायचं, म्हणजे मीठ टाकल्यावर बी लवकर मऊ होतो. आणि आपण कढीपत्ता टाकायचा विसरला होता आपला, कढीपत्ता टाकूया आपण. आणि कढीपत्ता टाकल्यास पण चांगला हलवू त्याला आणि नंतर मीठ टाकू आणि फुल गॅसवर एक 2-3 मिनटं कांदा आपला मऊ होऊन देऊ. तर आपला कांदा मऊ झाला आहे. आता आपण टोमॅटो टाकू आणि टोमॅटो टाकल्यास पण एक 2-3 मिनटं त्याला चांगलं मऊ होऊन देऊ आपण. टोमॅटो पण एकदम गाळ होऊन देऊ. आपलं तेलात चांगलं ते परतलं पाहिजे, त्याचं असं पाण्याचं प्रमाण पूर्ण संपलं पाहिजे त्यातलं. तर आता आपलं टोमॅटो पण चांगलं तेलातही झाले. आता मी गॅस बारीक करते. आता मसाले टाकते. तर मी लाल तिखट, कांदा लसूण मसाला सुरुवातीला टाकते आणि थोडीशी हळद टाकते. आणि आपण धने जिरे पूड गरम मसाला घेतला आहे तो आपण नंतर टाकूया बटाटा टाकल्यानंतरच. आता फक्त कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद टाकून तेलात चांगलं परतूया. आणि आता आपण जे बटाटा असं कुस्करून ठेवले ना ते बटाटा टाकूया त्याच्यात. तर आता गॅस मोठा करून आपण बटाटा चांगलं परतून घेऊया. आता धने जिरे पूड आणि गरम मसाला टाकूया आणि कसुरी मेथी ती पण टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि आता आपण जे 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवले का ते गरम पाणी टाकूया. तर आता पाणी टाकले आपण. आता गॅस मोठा करू म्हणजे लवकर उकळी फुटल. आता कोथिंबीर आणि मीठ, आपण मग अशी कांदा परतत आणि थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता आणखीन थोडंसं मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकूया वरून. आणि एक 5 मिनटं बारीक गॅसवर भाजी चांगली शिजून देऊया आपण थोडीशी जरा, कारण आपलं बटाटा शिजलेला आहे, जास्त वेळ काही आवश्यकता नाही, फक्त मसाले थोडे भाजीत एकजीव होण्यासाठी. तर तुम्हाला कशी घट्ट पातळ कशी आवडते त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तर आप पाहू शकता किती छान तरी आलेली आहे आपल्या भाजीला. आपली भाजी तयार आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. तर एक अर्धा तास आपली कणिक चांगली ही झाली. आता आपण तेलाचा हात घेऊया. तर पीठ पाणी अजिबात लावायचं नाही, कारण आपल्या पुऱ्याची कणिक घट्टच असते. आणि आता तेलाचा हात घेऊन आपण ह्याला जरा मळून घेऊ थोडंसं, म्हणजे चांगली मऊ होईल आपली कणिक थोडी. आणि ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून तुम्ही पोळपाटावर पण लाटून पुऱ्या करू शकता. पण मी आता पुरी पात्र तेच घेतले करायला, छोट्या छोट्या गोळ्या म्हणजे लवकर होते. आता मी गोळ्या करते आणि मुलाजवळ देते, मुलगा मला पुऱ्या करून देते, मग बरोबर तळते. म्हणजे लहान मुलांना पण अशी छोटी छोटी कामं सांगायला पाहिजे. तर आता मी त्यालाच गोळ्या करायला पण लावते आणि पुऱ्या पण त्यालाच करायला लावते आणि मी तळायला घेते. तर एक दोन पुऱ्या तुम्हाला मी दाखवते आता याच्यात. तर त्याला तेल लावायला लागू नये म्हणून असं कॅरी बॅग ठेवायचे कधी पण. पुरीला वरी खाली कॅरी बॅग लावायची, म्हणजे तेल लावण्याची काहीच आवश्यकता भासत नाही. असा गोळा करून नुसता ठेवला ना म्हणजे ते चिटकत पण नाही कॅरी बॅग असल्यामुळे. आणि दाबलं की लगेच मुलाला करायला पण आवडतं असं, आणि आपलं पण काम हलकं होतं. म्हणून मी आता हे मुलाजवळच देते करायला आणि मी तळायला घेते बरोबर. आता एक 2-3 पुऱ्या दाखवते तुम्हाला तळताना पण आणि करताना पण, आणि बाकीचे आता सर्व करून घेते.
तर आपण तेल गरम करायला ठेवले. तर आता ना एक एक पुरी आपण तळून घेऊ. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यासच टाकायचं. आणि पुरी ना कधी पण कोणती पण पुरी असो, तिखट पुरी असो, गोड पुरी असो, पालक पुरी असो किंवा साधी आपली पुरी असो, कधी पण पुरी तळताना ना असं उलटण्याने तेल त्याच्यावर वरी उडवायचं, त्याने आपली पुरी टम्म फुगती. कारण पुरीला खालच्या साईडनं गरम तेल असतं, पण वरच्या साईडनं ती पुरी असं हवेच्या संपर्कात आल्याचे सुकल्यावानी होती, मग ती व्यवस्थित फुगली जात नाही. मग आपण जर त्याच्यावर असं गरम तेल उडवलं ना मग ती अशी टम्म फुगती आपली पुरी. तर एक ना एक पुरी आपली टम्म फुगती ना, आपण त्याच्यात रवा टाकल्यामुळे ती बराच वेळ आपली पुरी कडक राहते अशी. तर दोन्ही साईड लालसर होईपर्यंत आपण ह्याला तळून घेऊया. गॅस फुलच ठेवायचा पुरी तळताना. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही करू शकता. तर अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेतल्या. आपली एक ना एक पुरी अशी टम्म फुगली आणि रवा टाकल्यामुळं बराच वेळ ती थंड झाली तरी अशीच टम्म फुगलेली राहते, तुम्ही पाहू शकता. तर मग आपली भाजी तयार आहे, पुरी तयार आहे. तर मग एकदम टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आणि चमचमीत भाजी मग कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.